जितापूर नाटक परिसरातील नाल्यावरील साईड रोड ठेकेदाराच्या निष्काळजी कामामुळे धोकादायक. जितापूर नाटक परिसरातील नाल्यावरील साईड रोड ठेकेदाराच्या निष्काळजी कामामुळे धोकादायक बनत आहे. नुकतीच एक घटना समोर आली असून चिखल व निकृष्ट साईड रस्त्यामुळे ट्रॅक्टर थेट नाल्याजवळ फसले. ही घटना कुठलीही एकटी नाही, तर याआधीही अनेक वाहनधारकांना याच ठिकाणी फसावं लागलं आहे. सध्या खरीप हंगामात शेतकरी शेतात राबत असून पेरण्या पूर्ण होऊन निंदणी, खते फवारणीची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. अशा स्थितीत खराब रस्त्यामुळे वाहतूक खोळंबते आहे. रस्त्याची लांबच लांब दुर्दशा ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहणारी ठरते आहे. या सर्व परिस्थितीमागे ठेकेदाराची मनमानी व प्रशासनाचे पूर्ण दुर्लक्ष कारणीभूत आहे. विकास कामाच्या नावाखाली केवळ दिखावा केला जात असून कामांच्या गुणवत्तेकडे कुणाचंच लक्ष नाही. स्थानिक प्रशासनाने वेळेवर कामाचा आढावा न घेतल्यामुळे ही परिस्थिती ओढवली आहे. ग्रामस्थांनी प्रखर शब्दात संताप व्यक्त करत ठेकेदारावर कारवाई करावी, कामाच्या चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती नेमावी व रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी केली जात आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.